आता मुंबईत, पुण्यात अनेक ठिकाणी होर्डिंग लागले. इथं लागलेत का नाही माहित नाही मला. ते लागले का होर्डिंग, बटेंगे तो कटेंगे? हा, अजून नाही लागलं. मुंबईत अनेक ठिकाणी होर्डिंग लागले, बटेंगे तो कटेंगे. ठिकठिकाणी ओरडू ओरडू सांगतात. चेहरा दाखवला जातो उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा, योगी आदित्यनाथ, माननीय योगीजींचा चेहरा दाखवला जातो. बटेंगे तो कटेंगे असं सांगितलं जातं, पण त्यांना कदाचित माहीत नसेल. जर भारतीय जनता पक्षावाले कोण आले तर त्यांना सांगा, हा ते बरोबर आहे, निम्मा युपी पोट भरायला आपल्याकडे येतो, त्यांचा मुख्यमंत्री येऊन जर आपल्याला शिकवत असेल बटेंगे तो कटेंगे, तर असं कसं चालेल? पण त्यांना हे सांगावं लागेल, त्यांना हे सांगावं लागेल की बटेंगे तो कटेंगे सारखं विषाचं बीज ते गंगा यमुने काठच्या भुसभुशीत मातीत रुजत असेल. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या 12 बलुतेदारांना, 16 अलुतेदारांना सोबत घेऊन स्वराज्याचं लेणं कोरलंय. इथं बटेंगे तो कटेंगे सारखं नॅरेटिव्ह चालत नाही. इथं आम्हाला एकच माहिती आहे, जुडेंगे और जीतेंगे, हे आम्हाला माहिती आहे.